बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशा शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीला मला तुम्हाला एक तारीख सांगायची. एक तारीख वीस जून दोन हजार बावीस. ज्यावेळेस कानावर ही तारीख पडते, प्रत्येक शिवसैनिकाच्या तोंडून एकच शब्द निघतो, गद्दार दिवस, काळा दिवस. शिवसैनिकाच्या आयुष्यातला हा काळा दिवस आहे, प्रत्येक शिवसैनिकाच्या आयुष्यातला. मग वयाने मोठा असो किंवा लहान, म्हणजे युवा सेनेतला असो, ज्येष्ठ शिवसैनिक असो, महिला आघाडीतला असो, युवती सेनेतला असो, कुठल्याही शिवसैनिकाला वीस जून दोन हजार बावीस ही तारीख तुम्ही सांगाल तो म्हणेल काळा दिवस, गद्दार दिवस. जगभरात राहणारा कुठलाही शिवसैनिक असेल, अमेरिकेत असेल, दक्षिण आफ्रिकेत असेल, ऑस्ट्रेलियामध्ये असेल, नॉर्थ कोरियामध्ये असेल, चीनमध्ये असेल, दुबई कतारमध्ये असेल, कुठेही राहणारा, कामाच्या निमित्त जगभरात कुठेही राहणारा शिवसैनिक असेल, प्रत्येकाला तुम्ही जर वीस जून दोन हजार बावीस विचाराल तो म्हणेल गद्दार दिवस, काळा दिवस. आणि विशेष या बाहेरच्या शिवसैनिकांबद्दल सांगायचं झालं तर त्यांचे एक विशेष आभार मानायचे, कारण कित्येक शिवसैनिक फक्त एका मतदानासाठी एका मतदानासाठी भारतात येऊन परत जात आहेत. एका मतदानासाठी जवळपास त्यांच्यासाठी हा खर्च लाखांमध्ये जातो. इथे कोणी कोणाला खोके द्यायला आलेलं नाहीये, हा त्यांच्यासाठी खर्च लाखांमध्ये जातो. एका तिकिटासाठी जाणं येणं, तेही परिवारासकट जाणं येणं, हा खर्च त्यांच्यासाठी लाखांमध्ये जातो. पण यावेळेस हे सारेच्या सारे शिवसैनिक इकडे येऊन मतदान करून परत आपल्या कामाधंद्याला जात आहेत. त्या सर्व शिवसैनिकांना एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच बनतो. हे सांगताना देखील माझ्या अंगावर काटा येतो बरं का शिवसैनिकांनो. असो, तुम्हा सर्वांचे आभार. तुम्ही हे लोकशाही वाचवण्यासाठी हे तुमचं पाऊल आहे, हे तुमचं योगदान आहे आणि ते अमूल्य आहे, आमच्यासाठी ते अमूल्य आहे. असो, वीस जून दोन हजार बावीस ते वीस जून दोन हजार चोवीस या दोन वर्षाच्या काळामध्ये आपण ह्या काळ्या कुट्ट दिवसाला एका भगव्या दिवसाकडे घेऊन जात आहोत. कारण तुम्हा सर्वांना श्रुत असावं, चार जून दोन हजार चोवीस या दिवशी देशातल्या लोकसभेच्या निवडणुकांचा निकाल लागतोय. देशातल्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस चार जून दोन हजार चोवीस ला हा निकाल लागलेला असेल, कोण कोण कुठे कुठे फेकलं गेलेलं असणार आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आता विचार करा, मला तुम्हाला एका अशा विषयाकडे घेऊन जायचंय, तो विषय आहे शिवसेनेच्या नावाच्या आणि चिन्हाच्या निकालाचा. मी का ही तारीख तुम्हाला सांगितली, कारण लक्षात घ्या, ज्या वेळेस हा सारा प्रकार शिवसेनेच्या बाबतीत घडला ती तारीख होती वीस जून दोन हजार बावीस आणि आता शिवसेनेचा निकाल अजूनही पेंडिंग आहे माननीय सुप्रीम कोर्टामध्ये.
आता विचार करा शिवसैनिकांनो, त्यावेळेस इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने, ज्याला आपण प्रेमाने चुना आयोग म्हणतो, या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने ज्या आधारांवर, ज्या निकषांवर हा निकाल देऊ केला होता तो आधार होता संख्याबळाचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेवढे आमदार जेवढे खासदार गुणिले त्यांचं झालेलं मतदान, अशा प्रकारचा एक विचित्र न्याय लागू केला होता. आता त्यांचा हाच खेळ त्यांच्यावर कसा बुमरँग होणार आहे लक्षात घ्या. महाराष्ट्रभरातनं मूळ शिवसेना, ज्याला आपण ओरिजिनल शिवसेना म्हणतो, ठाकरेंची शिवसेना जी मूळ शिवसेना आहे, नकली नाही बरं का, बेंटेक्स बिंटेक्स तांब्या पितळाबद्दल मी बोलत नाही. हा मूळ शिवसेना पक्ष जवळपास बावीस ते तेवीस ठिकाणी लढतोय आणि नकली ज्यांनी नाव घेतलेलं आहे, चिन्ह चोरून घेतलेलं आहे, ज्यांच्याकडे विद्यमान तेरा खासदार असताना नऊ ते दहा ठिकाणी आपल्या निवडणुका लढतायत. कोणीतरी ते कोकणातले बामवाले म्हणत होते तेवीस पेक्षा एक जागा कमी नाही, नाहीतर राजकारण सोडेल. तेवीस पेक्षा एक जागा कमी, तेवीस सोडा तेरा पण नाही मिळाल्या, आणि तेराही सोडा नऊ देखील तुम्हाला मिळता मिळता तुमचे नाकी नऊ आले होते, जे काही असेल ते. आता हे नऊ खासदार लढवणार आहेत, आपण जवळपास तेवीस ठिकाणी लढतोय. या नऊ पैकी या शिंदे टोळीचे ज्यावेळेस शून्य खासदार निवडून येतील आणि शिवसेनेचा हा स्ट्राईक रेट जवळपास सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्क्याचा राहणार आहे सध्याच्या सर्वेप्रमाणे. तुम्ही मला सांगा, ज्यावेळेस माननीय सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण पुन्हा सुनावणीला येईल, कारण याचं मी तुम्हाला कारण सांगतो, तुमच्या मनामध्ये एक प्रश्न येत असेल, आत्ताच्या झालेल्या निवडणुकांचा निकालाचा रेफरन्स घेतला जाईल का, तो नाही घेतला जाणार असं तुम्हाला वाटणं स्वाभाविक आहे. पण लक्षात घ्या, ज्यावेळेस हा प्रकार घडला होता तो महिना होता जून दोन हजार बावीस आणि ज्यावेळेस आपल्या नावाच्या चिन्हाचा निकाल लागला होता तो दिवस होता जवळपास दोन हजार तेवीसचा फेब्रुवारी महिना, म्हणजे जवळपास आठ दहा महिन्यांचं अंतर. या आठ दहा महिन्याच्या अंतरामध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने काय केलं माहितीये तुम्हाला? त्यावेळेसचं संख्याबळ पाहिलं नाही, कारण पहिल्या बॅचमध्ये सोळाच आमदार गेले होते, बाकीचे आमदार हे तुम्ही शिवसेनेमध्ये कन्सिडर करायला पाहिजे होते, ओरिजिनल शिवसेनेमध्ये, पण तसं केलं नाही. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने जवळपास चाळीस आमदार त्यांच्याकडे कन्सिडर केले, त्यांच्याकडे गृहीत धरले शिंदे टोळीमध्ये. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया एकेचाळीसावा आमदार वायकर तर आत्ता आत्ता गेले, त्यांचं सोडून द्या. जवळपास बारा खासदार ह्यांच्याकडे कन्सिडर केले, कारण आता मला वाटतं गजाभाऊ कीर्तिकर शेवटी गेले होते, त्यांचंही सोडून द्या. त्यावेळे तो त्यावेळेपर्यंत विधान परिषदेचा एकही आमदार गेलेला नव्हता. नंतर गेले असतील हे गोरे असतील, आमशा पाडवी असतील, कायंदे असतील, हे नंतर गेले असतील, पण तोपर्यंत विधान परिषदेचा एकही आमदार नव्हता. राज्यसभेच्या तीनपैकी तीनही खासदारांपैकी कोणीही गेलं नव्हतं, पण तरी देखील त्यांनी संपूर्ण संख्याबळ त्या वेळेप्रमाणे पकडलं होतं. याचा तुम्हाला विसर पडता कामा नये. आणि त्या आधारावर समजा चाळीस आमदार गुणिले एका आमदाराला एक लाखाचं मतदान झालं असेल, एक अंदाज सांगतोय मी तुम्हाला, यांनी चाळीस लाख जनमत या शिंदे टोळीच्या बाजूने कन्सिडर केलं होतं. किती? चाळीस लाखांचं जनमत. आता आपण हाच न्याय लावूयात.
आता यावेळेस शिंदे टोळीने जागाच लढवल्या आहेत जवळपास नऊ दहा. आता नऊ दहा जागांमध्ये शिंदे टोळीच्या जागा निवडून येणार आहेत शून्य. मी तुम्हाला आज निकाल सांगतो, शिंदे टोळीच्या शून्य जागा निवडून येत आहेत. आणि त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, या शून्य जागा चला बाजूला ठेवा, संख्याबळामध्ये इथेच मार खाणार. शिवसेनेचे जवळपास एकोणीस वीस ते एकवीस पर्यंत खासदार निवडून येतात आणि जर सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवचा स्ट्राईक रेट पकडला तर शिवसेनेचे जवळपास एकवीस ते बावीस खासदार निवडून येतात. आता खासदारांच्या संख्येमध्ये आपण अव्वल असणार. दुसरी गोष्ट, यांचं जर झालेलं मतदान आपण गुणिले करणार तर महाराष्ट्रभरामध्ये आपण तेवीस जागा गुणिले सहा विधानसभा करा, कारण एका लोकसभेमध्ये जवळपास सहा विधानसभा येतात. जवळपास एकशे अडोतीस विधानसभा क्षेत्र महाराष्ट्रभरातले आपण कव्हर करतो, एकशे अडोतीस विधानसभा क्षेत्र. आणि शिंदे टोळी दहा गुणिले सहा म्हणजे जवळपास छप्पन्न ते साठ छप्पन्न ते साठ विधानसभा क्षेत्र कव्हर करतात. आता तुम्ही मला सांगा, या एकशे अडतीस विधानसभा क्षेत्रातनं शिवसेनेला झालेलं मतदान हे नक्कीच शिंदे टोळीपेक्षा कैक पटीने जास्त असणार, कैक पटीने. कित्येक ठिकाणी शिवसेनेच्या खासदारांना मिळालेलं मतदान म्हणजे एखाद्या खासदाराला मिळालेलं मतदान कदाचित या सबंध शिंदे टोळीच्या दहा खासदारांना मिळालेल्या मतदानापेक्षाही जास्त असेल. आता जर हा न्याय लावायला गेलं आणि हीच हेच जर टेक्निकॅलिटी वापरायला गेलो तर मग एका मिनिटामध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने साराच्या सारा निकाल फिरवावा आणि साराच्या सारं परत करावं इमाने इतबारे. या सगळ्या गोष्टींचा टेक्निकल आधार त्यावेळेस घेतला जाईलच. आपल्या वकिलांच्या मार्फत जे जे काही शक्य आहे ते त्या गोष्टी केल्या जातील, कारण त्यावेळेस म्हणजे मागच्या वेळेस तुम्ही तशा प्रकारचा आधार घेतलात, तुम्ही आमदारांच्या संख्येला खासदारांच्या संख्येला गुणले त्यांना झालेलं मतदान जर मोजत असाल तर आताच्या वेळेसही तुम्हाला तसंच करायला हवं. अतिशय दयनीय अवस्था आहे आणि ह्या निकालांचा परिणाम नक्कीच शिंदे टोळीच्या अस्तित्वावर होणार. शिंदे टोळीचं अस्तित्व मुळात आपल्याला संपवायची गरज नाहीये शिवसैनिकांना. मी तुम्हाला पुन्हा इथे अधोरेखित करतो, यांचं अस्तित्व चार जून रोजी हे स्वतः भारतीय जनता पक्ष संपवणार आहे. हे एक प्रोडक्ट आहे, नाजायज प्रोडक्ट तुम्ही म्हणू शकता. नाजायज संबंधांमधून आलेलं हे एक नाजायज प्रोडक्ट आहे. याची एक्सपायरी डेट आहे चार जून दोन हजार चोवीस. या दिवशी यांच्या माथ्यावरचा तो मुकुट उतरलेला असेल, यांच्या सगळ्या मुठभर लाभार्थ्यांचं ते मनोबल खच्चीकरण झालेलं असणार. लाभार्थी इकडे तिकडे गुळ शोधत पळत असणार. गुळ म्हटलं मी, तुम्ही वेगळा अर्थ घेऊ नका, गुळ तुम्ही फक्त पहिला शब्द ऐकाल. गुळ शोधत फिरत असणार, कुठे गुळ मिळतो हे मुंगळे चिटकण्यासाठी गुळ शोधत फिरत असणार. ही शीतावरची भूत आहेत.
या सगळ्यांचं मनोबल खच्चीकरण झाल्यानंतर कित्येक आमदार, कारण आमदार खऱ्या अर्थाने पिक्चर हा विधानसभेला आहे, हे कित्येक आमदार हा सारा प्रकार बघतील आणि वेळीच सावध व्हायचा प्रयत्न करून वेळीच सावध व्हायचा प्रयत्न करून हे भारतीय जनता पक्षामध्ये पटापट पटापट उड्या मारायचा प्रयत्न करतील. अशा प्रकारे एका गटारामधून दुसऱ्या गटारामध्ये, एका गलिच्छ घाणीमधून दुसऱ्या गलिच्छ घाणीमध्ये उड्या मारणाऱ्या त्या बेडकांच्या सर्कशीची मजा काही और असणार आहे शिवसैनिकांनो, त्याची मजाच काहीशी वेगळी असणार आहे. हा सारा खेळ, मुख्य म्हणजे महत्वाची गोष्ट, हा सारा खेळ निशुल्क असणार आहे शिवसैनिकांनो. विचार करा शिवसैनिकांनो, तो टेबलवरचा डान्स आपल्याला आजही आठवतो. गोव्यातल्या त्या हॉटेलातला टेबलवरचा डान्स, कुठलं गाणं लावलं होतं? अनाथांचा नाथ काहीतरी असं काहीतरी गाणं लावलं होतं आणि त्याच्यावर हे झिंगलेले नाचत होते. एक अलिबागचं होतं बेनं, मला वाटतं एक कर्जतचं देखील एक बेनं त्याच्यावर नाचत होतं. या सर्व गोष्टी आपण विसरलेलो नाही आहोत. वर्षा बंगला सोडतानाचे उद्धव साहेबांचे ते क्षण आपण आजही विसरलेलो नाही आहोत. शिवसैनिकांनो, ज्यावेळेस विधानसभा निवडणुकीच्या अगोदर दोन ते तीन महिने अगोदर ही सर्कस आपण पाहू, इथे एक थंडक भेटलेली असेल, हे हृदय त्यावेळेस शांत झालेलं असेल, कारण ह्याच माणसांनी तो वीस जून दोन हजार बावीसचा काळ आपल्याला दाखवलेला आहे. आणि शिवसेनेची एक खासियत राहिलेली आहे, ज्यांनी ज्यांनी शिवसेनेला नख लावायचा प्रयत्न केलाय त्यांना शिवसेनेने देशोधडीला लावलेला आहे. राजकारणातनं त्यांच्या पुढच्या सात पिढ्या बाद करून टाकलेल्या आहेत. अशी कित्येक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये आहेत. सुंदर उदाहरण आपल्याला सांगू, नारायण राणेंचं उदाहरण पहा. कित्येक पिढ्या अगदी भारतीय जनता पक्षाने या फुटक्या फुग्यात कितीही हवा भरायचा प्रयत्न केला, अजूनही हा फुगा फुगतच नाहीये. विचार करा बाकीच्यांचं काय होणार. या सर्वांचा योग्य तो कार्यक्रम वेळ आल्यानंतर शिवसैनिक लावतील. ही सारी सर्कस पाहण्यासाठी तुम्ही तयार राहा शिवसैनिकांनो. अगदी जवळ आली ती घटिका, समीप आलेली आहे. चार जून दोन हजार चोवीस नंतर या महाराष्ट्रामध्ये तख्तापलट झालेला असणार आहे. ते मुकुट उतरलेले असणार आहेत आणि हे मुकुट उतरल्यानंतर, ती रसद बंद झाल्यानंतर यांचे हे लाभार्थी कुठे कुठे पळतायत, कुठल्या कुठल्या बिळांमध्ये पळतायत तेवढंच पाहायचंय. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सगळ्याच गोष्टी आता काही खुल्या करत नाहीत, बऱ्याच गोष्टी राखीव आहेत शिवसैनिकांनो, बऱ्याच गोष्टी राखीव आहेत. तुम्ही समजू शकता काय काय राखीव असेल ते. बरेच जुने हिशोब अजून चुकते करायचे बाकी आहेत. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.